buldhana जिल्ह्याच्या मलकापूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांना आरंभ ट्रेडिंग कंपनीचे मालक डॉक्टर प्रफुल्ल पाटीलसह त्यांचे साथीदार यांनी पीडित शेतकऱ्यांचा कापूस, सोयाबीन, मका यासह माल विकत घेऊन त्यांचा मोबदला शेतकऱ्याला न देता कोट्यावधी रुपयांनी गंडवल्याचा प्रकार वर्षभरापूर्वी समोर आला होता. या संदर्भात आणखी एक वृत्त समोर आलंय. या प्रकरणी शेकडो शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याची तक्रार पोलिसात दिल्यावर डॉक्टर पाटीलसह त्यांच्या साथीदारांवर फसवणुकीचा गुन्हा देखील झाला होता. तेव्हापासून डॉक्टर पाटीलसह त्यांचे साथीदार फरार आहेत. मात्र शेतकऱ्यांचे मालाचे पैसे अद्याप मिळाले नसून अनेक अडचणींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय. वर्ष उलटूनही कोणताच न्याय मिळत नसल्यानं अखेर फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे कार्यालय गाठून पोलीस अधीक्षकांशी भेट घेतली आणि आरोपींची मालमत्ता जप्त करून आम्हाला आमचे पैसे मिळवून द्यावे अशी मागणी केली.
आज आम्ही पोलीस अधीक्षक साहेब buldhana यांच्या ऑफिसला भेट दिली. आज आमचा चौथा टाईम आहे हा इथं भेट देण्याचा. आज आमचा उद्देश असा होता की आम्हाला सरांना निवेदन सादर करायचं होतं की जे आरोपी आहे प्रफुल्ल पाटील व त्यांचे सहकारी, त्यांची जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीवर निर्बंध यावा आणि आरोपी लवकरात लवकर पकडण्यात यावा असं आम्ही त्यांना निवेदन सादर केलं.